मैदानं कशी मारायची विद्येच्या क्षेत्रातली, कारण मी पैलवानकीचा प्रयत्न केला आप्पा, पण मला जमलं नाही. मला तो एक संजय माने म्हणून आमचा पैलवान जो माझा क्लासमेट होता तो उचलून पाडायचा होता, त्याला ढाक एवढी चांगली यायची. मग माझे वडील फ्रस्ट्रेट झाले की तू काही कुस्तीत एवढा चांगला नाही, वेगळ्या प्रकारची कुस्ती कर. सो तो प्लॅन केला, आयुष्याचा प्लॅन. ट्रॅप प्लॅन म्हणजे काय? Deciding in advance what to do, when to do, how to do, who is suppose to do it for you. नियोजन, काय करायचं, कसं करायचं, केव्हा करायचं, कोण आपल्याला मदत करणार ते कसं ठरवायचं, या सगळ्यांचं डोक्यात प्लॅनिंग असलं पाहिजे. आणि म्हणून एकोणीसशे शहाण्णवच्या त्या बारा परीक्षा मी सलग पास होत गेलो. बारा म्हणजे तीन पोस्टसाठी. मी फक्त I P such, I P S me U P S सीच्या माध्यमातून सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन देऊन त्याच्या चार परीक्षा असतात, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू. त्यानंतर एम पी एस सीच्या माध्यमातून मी डेप्टी कलेक्टर आणि सेल्स टॅक्स ऑफिसर या दोन पोस्ट मला मिळाल्या. अशा बारा परीक्षा मी एका वर्षात सलग पास होत गेलो आणि तीन पोस्ट एका वेळेला मिळाल्या. त्यावेळेला विनोदानं माझे मित्र म्हणायचे, तू जर माधुरी दीक्षितला प्रपोज केलंस तरी नाही म्हणणार नाही. त्यावेळेला ड्रीम गर्ल होते. विनोदानं सांगतोय. लक, पण लक बरोबर हार्डवर्क, हे दोन्ही बरोबर होतं. मी एकटा नव्हतो, आमच्या गावातनं आम्ही तिघ जण, आनंद पाटील माझ्याच भावकीतला, तो I A एसमध्ये, सुगंध चोगले सरूड शेजारचं गाव आहे तिथला, तो पण माझा क्लासमेट, तो I F एसमध्ये आणि मी I P एसमध्ये. असे तिघं. मुंबईचा एकही विद्यार्थी कॅन्डिडेट ज्यावेळेला फायनल लिस्टमध्ये नव्हता त्यावेळेला आम्ही एका छोट्या गावातले तिघं जण I S, I P S आणि I F एसमध्ये होतो. आनंद आता युनियन गव्हर्नमेंटमध्ये ॲडिशनल सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहे, शिक्षण विभागाचं काम बघतो. सुगंध घाना या देशामध्ये अँबॅसेडर होता, आता परत ॲडिशनल सेक्रेटरी म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला जॉईन झालेला आहे एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीमध्ये. आणि मी आता अँटी करप्शन ब्युरोचा ॲडिशनल डी जी म्हणून महाराष्ट्रात काम करत आहे. मी सांगितलं नाही, सुपर थर्टी किंवा सुपर थ्री सारखी स्टोरी होती. ते नियोजन जे होतं ना ते महत्वाचं होतं. आणि तिघांची सिनर्जी, एनर्जी बरोबर सिनर्जी असते, एकत्र काम करण्याची जी, एकमेकांच्या वह्या वाचणं, पुस्तकं वाचणं, एकमेकांच्या नोट शेअर करणं, हे टीम वर्क. आणि आमच्या गावात दुश्मनी म्हणजे आनंदचे वडील आणि माझे वडील जिल्हा परिषदेला एकमेकासमोर उभा पण राहिले होते, त्यामुळे दुश्मनी पण होती. पण ती दुश्मनी आम्ही मित्रांमध्ये घेतली नाही.
आम्ही दोघांनी एकत्र अभ्यास सुरू केला. माझ्या नोट्स मी आनंदला दिल्या, आनंदच्या नोट्स मला दिल्या. तर टीम वर्क. ससा आणि कासवची मी कुठं गोष्ट आपण लहानपणी वाचलेली आहे ना, सगळ्यांना माहित आहे. आपल्याला माहित आहे की शर्यत लागते, मग ससा पळत पळत जातो, मग त्याला काहीतरी हिरवळ दिसते, झाडाखाली खाऊन झोपतो, तोपर्यंत कासव हळूहळू जातं आणि कासव शर्यत जिंकतो. काय त्यातनं आपण लेसन घेतला, धडा काय घेतला? Slow and steady wins the race. जो संथ आहे आणि सलग आहे तो शर्यत जिंकतो. आता त्याचं पुढचं व्हर्जन असं होतं की ससा यावेळेला ठरवतो की झोपायचं नाही, परत शर्यत लावायची. मग दोघं जण परत शर्यत लावतात. ससा धावत धावत जातो, कासव हळूहळू जात असतं. ससा ऑफकोर्स वेगाने गेल्यामुळे शर्यत जिंकतो. याचा अर्थ काय?
हा बोल की.
Fast and consistent always beat slow and steady. जे वेगवान आहेत आणि सलग आहेत ते या स्लो लोकांना हरवतात.
हा नाही सेंटर
ओके, तर या पुढचं व्हर्जन मग यावेळेला कासवानं विचार केला की आपण आता विचार करून वेगळा ट्रॅक घेऊया.
व्याख्यानामध्ये. नाही नाही, ड्रेस घालून आले.
म्हणजे तो रस शर्यतीचा रूट जो आहे तो ते असा ठरवतो की मध्ये नदी येते आणि तो मग ससा ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये म्हणतो की ठीक आहे, आपण धावायचं आणि जिंकायचं. तर धावत धावत जातो, नदी आल्यानंतर विचार करत बसतो. तेवढ्यात हळूहळू कासव पाठीमागणं आलेलं असतं, नदीत उतरतं, नदी क्रॉस करतं आणि पुढे जाऊन पुढचं क्रॉस करून शर्यत जिंकतं. याचा अर्थ काय? Identify your core strength. आपली बलस्थानं कोणती आहेत, दुर्बल स्थानं कोणती आहेत ती ओळखा. आपल्या समोरच्या संधी कोणत्या आहेत, थ्रेट्स कोणत्या आहेत त्या ओळखा आणि नंतर मग ठरवा कुठला रस्ता घ्यायचा आहे. मॅनेजमेंटची प्रिन्सिपल्स आहेत ते. त्यामुळं आपल्या कोअर स्ट्रेंथ प्रमाणे आपल्याला आपला भविष्यकाळ घडवायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचा टप्पा, या वेळेत त्या तीन शर्यतीच्या दरम्यान ससा आणि कस कासव हे दोघं मित्र होतात आणि ते म्हणतात की आपण एकत्र धावूयात आणि एकत्र शर्यत जिंकूयात. मग ससा कासवाला पाठीवरती घेतो आणि रस्त्यावरची शर्यत धावत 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 नदीपर्यंत जातो. नदी आल्यानंतर कासव सशाला पाठीवरती घेतं, हळूहळू पोहत नदी क्रॉस करतं आणि दोघंही शर्यत रेकॉर्ड टाइम मध्ये जिंकतात. Together each one achieve more. टीमचा फुल फॉर्म आहे ना, तर एकत्र काम करायचं, ती कामराडरी, ते टीम वर्क हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे ते गोल गोल हे स्मार्ट असलं पाहिजे. स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अटेनेबल, रिअलिस्टिक आणि टाइम बाउंड. आणि त्या गोलच्या दृष्टीनं मग तो रोड मॅप एकदा तयार झाला तर मग मार्गक्रमण करत राहायचं. मी I S किंवा I P S व्हायचं हे बारावीला असताना ठरवलं. भूषण गगराणी त्यावेळेला देशात तिसरे आलेले होते, आता मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत ते. मराठी माध्यम आणि मराठी साहित्य हे विषय घेऊन ते देशात तिसरे आले होते. हे कळाल्यानंतर आपण पण असं काहीतरी करू शकतो का?
मग बारावीचा रिझल्ट लागला. मग कन्व्हेन्शनल वेला जायचं नाहीये, कारण ध्येय ठरवलंय ना. आणि एकदा ध्येय ठरवलं ना, अगेन खूप लहान मुलं आहेत म्हणून एक गोष्टी सांगतोय मी. हनुमानाची एक गोष्ट आहे पुराणातली. आपल्याला माहित आहे की प्रभू रामचंद्रांनी हनुमानाला अंगठी दिली आणि अंगठी ती देऊन आठशे मैलाचा अंतर पार करून त्यांना ती सीतामय्येला त्या वनात जाऊन द्यायची होती. मग त्यांनी उड्डाण घेतलं. उड्डाण घेतल्यानंतर त्यांना पहिलं संकट कुठलं आलं तर मैनक पर्वत. मैनक पर्वत म्हणजे फाईव्ह स्टार फॅसिलिटीज असणारा एकदम असा सुंदर अप्सरा, गंधर्व, सगळ्या सुखसोयी अशांचा असा तो बेट होता, पर्वत होता. आणि तिथल्या सगळ्या अप्सरा आणि गंधर्व बोलायला लागले, या इथं जरा आराम करा आणि इथं निवांत राहा. म्हणजे त्यांना तिथं डिस्ट्रॅक्ट करण्याचा तो प्रयत्न होता. जसं आजकाल मोबाईल फोन करतो ना, डिस्ट्रॅक्ट, रील्स रील्स रील्स, थांबतच नाही, आम्ही बघतच बघत बसतो. The woods are lovely, dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. मला हे अंतर पार करायचं आहे, त्याला कोणताही थांबा घ्यायचा नाही, कुठलाही प्रश्न विचारायचा, मला पुढं जायचं आहे. त्यामुळे हनुमानजी तिथे थांबले नाहीत. त्या आकर्षणांना ते बळी पडले नाहीत, त्या मोहात ते फसले नाहीत. मी कुणाला तरी शब्द दिला आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी मला पुढे जायचं आहे. दुसरं संकट आलं त्यांना, सुरसा नावाची सर्पमाता. ती तोंड मोठं करून मोठीच्या मोठी ती माता जबडा पसरून होती. आता मी तुला खाऊन टाकणार. हनुमानजी म्हटले की मी तुझ्या तोंडात जायला तयार आहे, तुझं भक्ष्य व्हायला तयार आहे, फक्त मी प्रभू रामचंद्राला शब्द दिलेला आहे ना, ही अंगठी देऊन मला परत येऊ दे, मी तुझ्या तोंडात जाईल. नाही नाही, मी तुला खाऊन टाकणार, तुला माझ्या तोंडात यावंच लागेल. मग आपल्याला माहिती आहे हनुमानांची म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती पण त्यांच्याकडे होती आणि त्यांनी युक्ती केली. ते मोठे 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 होत गेले, त्यांना ते आपला आकार वाढवता यायचा ना. मग सर्पमातेला सुद्धा मोठा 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 जबडा करायला लागला. एकदम मोठा जबडा झाल्यावर पटकन हनुमानजी एकदम छोटे झाले आणि पटकन जबड्यात जाऊन परत बाहेर आले. त्यामुळे तिचा तोंड बंद करायच्या अगोदरच ते बाहेर आलेले होते आणि सांगितलं, बघ तू एकदा जबड्यात जाऊन आलो ना. मग ती प्रसन्न झाली, तिने आशीर्वाद दिला, तू जा बाबा पुढं. याचा एवढा साधा सरळ अर्थ नाही आहे. आयुष्यात कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं ते कळलं पाहिजे. कधी कठीण व्हायचं आहे आणि कधी मृदू व्हायचं आहे हे कळलं पाहिजे. आई वडिलांशी भांडतो आम्ही उगाच मोठेपणा आणून, भावाशी भांडतो उगाच मोठेपणा आणून, कसला त्यात इगो आहे. तर हे आयुष्यातलं गुपित आहे की कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं ते कळलं पाहिजे. तो इगो गुंडाळून ठेवायचा आहे. त्या धीरूभाई अंबानींना पण विचारला होता प्रश्न, तुमच्या यशाचं रहस्य काय? I don't have ego, I had ego नाही, असं त्यांनी उत्तर दिलेलं होतं. आणि तिसरं संकट होतं सिनिका नावाची परत एक राक्षस. सिनिका म्हणजे जेलसीचं प्रतीक होतं.
म्हणजे ती आडवी आल्यानंतर हनुमानजीने तिला पकडलं आणि हनुमानाने एक कांदा फोडतात तसं तिच्या डोक्यावर मारून तिला नष्ट केलं. कारण जेलसी संपवणं, तो मत्सर संपवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या सगळ्या अधोगतीचं मुख्य कारण मत्सर, दुसऱ्याबद्दल योग्य न वाटणं हेच आहे. आपल्या वेदांमध्ये लिहिलेलं आहे की what is envy. Envy मत्सर, मत्सर म्हणजे काय? Unacceptance of what is good in others. दुसऱ्यामध्ये जे चांगलं आहे ते न स्वीकारणं. माझं मनच स्वीकारत नाही ना, ही चांगली आहे, माझी जाऊबाई खूप चांगली आहे, स्वीकारत नाही मन. तिला चांगलं स्वयंपाक करता येतो किंवा अजून काय चांगलं करता, आमचं ऍक्सेप्टच करत नाही ना. एकदा ते ऍक्सेप्ट केलं तर तीच जाऊबाई माझी इन्स्पिरेशन होऊ शकते. ऍक्सेप्टन्स केल्यानंतर तीच मत्सराची गोष्ट आपली प्रेरणा होऊ शकते. अनएक्सेप्टन्स ऑफ सगळ्यात महत्वाचं आपल्याला दोन संकट आहेत, दोन महत्वाच्या, फिअर, गिल्ट आणि वरी. आपल्या आयुष्याचं मातेरे करणाऱ्या ह्या तीन गोष्टी आहेत. गिल्ट कशामुळं येते? भूतकाळात काहीतरी झालेलं असतं, त्याच्यातच आम्ही इतकं अडकून बसतो, इतकं ते बदलणार आहे का आपण? झाली चूक, विसरून जायचं, त्यातनं सुधारणा करून आपण पुढे जायचं. आणि जी वरी आहे, काळजी आहे, ती भविष्यकाळात कुठली तर गोष्ट गोष्ट होणारच नाहीये. मला कॅन्सर होणार, मला हृदयरोग होणार, मला अजून काय होणार, त्या भीतीमुळंच आपलं आपलं आयुष्य निम निम्म होत असतं. त्यामुळे हे भीती म्हणजे unacceptance of what is uncertain. मला आठवतंय, मी एस पी होतो आणि एकदा चुकून मी पाण्याच्या टाकीवरती व्यायाम करण्यासाठी चढलो, ते शिड्या होत्या आणि वरती गेल्यानंतर माझे पाय लटपट कापायला लागले. कधी मला हे जाणवलं नाही. हाईट फोबिया होता, हाईट फोबिया तयार झाला मला. म्हणजे त्या शिड्यावरनं येताना पण मी आलो खाली, पण ती मोठी टाकी होती आणि त्याच्यावरनं खाली येताना मला जी भीती बसली ती मला उंचीवर जायला खूप भीतीनं त्रास व्हायचा. म्हणून मी गेल्या वर्षी काय केलं, मी स्पेनला गेलो, पंधरा हजार फूट विमानात गेलो वरती आणि विमानावरनं पंधरा हजार फुटावरनं स्काय डायव्हिंग करून उडी मारली. त्या पंधरा हजारातले दहा हजार फूट म्हणजे जवळजवळ तीन किलोमीटर, म्हणजे जवळजवळ दोन मिनिटं मी म्हणजे दगड टाकतात तसं होतं. पाच हजार मीटरवरती ती छत्री उघडली जाते, पण ती भीती निघून गेली ना. सारखं त्या भीतीच्या सावटाखाली आपण का राहायचं? ती एकदा acceptance of what is uncertain, जे अस्थिर आहे ते एकदा स्वीकारलं, जे जी भीतीचं कारण आहे तेच ऍडव्हेंचर बनतं. बरोबर ना? साहस आणि भीतीमध्ये हे अंतर आहे. मी माझा विचार सांगत, ऋग्वेदातले विचार सांगत आहे.
प्रेम आणि द्वेष यातला फरक सुद्धा त्यांनी खूप छान सांगितलं. Unacceptance of the person as he is, समोरचा माणूस आहे तसा न स्वीकारणं याला द्वेष म्हणतात, हेट्रेड. आणि तोच माणूस आहे तसा सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींसह स्वीकारला तर ते प्रेम असतं, अनकंडिशनल प्रेम. द्वेषाचं प्रेमात रूपांतर व्हायला छोटंसं ऍक्सेप्टन्सची गरज आहे. त्यामुळे गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्यामुळे त्या पिरियडमध्ये त्या ध्येयाच्या दृष्टीनं वाटचाल करताना काय काय करायचं, काय काय करायचं नाही याचं योग्य नियोजन केलं. My father was backbone of my commitment and conviction. माझे वडील चौथी शिकलेले होते, पैलवान होते. आता नामदेवराव मोहितेंचं नाव घेतलं आप्पांनी, ते आणि दोघं एकाच तालमीत खेळत होते. त्यांनी मला स्वप्न सांगितली, म्हणजे ते नंतर पंचायत समितीचे सभापती पण झालेले होते. त्यामुळे ते मला आपल्या बलदंड हातावरती असे कधीतरी झोपायला बरोबर घ्यायचे आणि स्वप्न दाखवून, भावड्या, मला प्रेमानं भावड्या म्हणतात गावी, की मामलेदार झाला पाहिजेस, फौजदार झाला पाहिजेस. त्यावेळेला त्यांना ते कलेक्टर, कमिशनर ही स्वप्न खूप दूरची वाटायची ना. आप्पांनी जसं सांगितलं की ते स्व ध्येय एवढं मोठं स्वप्न कसं बघणार. त्यांनी स्वप्न दिलं की हे असं काहीतरी केलं पाहिजे. आणि ज्यावेळेला मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये मी अभ्यासाला होतो त्यावेळेला गावाकडं हुमणी किड्याची त्यावेळेला साथ आलेली होती. ऊस, ऊसाला कीड लागायची, उत्पन्न मिळायचं नाही. त्याला वखारीतनं व्याजानं पैसे, त्यावेळेला वीस टक्के पंचवीस टक्के व्याजानं महिन्याला पैसे आणायला लागायचे. शेती विकावी लागली त्यात. या परिस्थितीची मला त्यांनी कधी जाणीव होऊ दिली नाही. फक्त एक पोस्टकार्ड मला लिहित असायचे आणि त्यात स्वप्न दाखवायचे. मराठीत मोडीत सही करायचे ते आणि मोडक्या तोडक्या मराठीत लिहायचे की भावडे मा-, भावड्या, माझे डोळे मिटायच्या आधी तुला कलेक्टर म्हणून लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे. मी अनेक मोटिवेशनची पुस्तकं वाचली, सेल्फ हेल्पची पुस्तकं वाचली, पण एवढी पेटवणारी ओळ माझ्या आयुष्यात मला सापडली नाही. त्यामुळे रिस्क टेकिंग बिहेवियर. मी बारावीचा रिझल्ट लागला, इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळत होती, पण त्यावेळेला ठरवलं वेगळं काहीतरी करायचं.